आणि तो मेला कोरोना आला. मी कित्येक रात्र कित्येक दिवस मी हॉस्पिटलमध्ये काढलेली आहेत बसून. इतके घाणेरडे दिवस रात्र फेस केली आहे. एका सरांनी ना मला टोमणा मारला की बाकी कॉलेजमध्ये यायला नको, फोटो म्हटले की सरांचं पहिलं लेक्चर आम्हाला सगळंच नवीन. सर कधी आले, काय फडफड फडफड बोलले आणि गेले, आम्हाला काही कळलंच नाही. नमस्कार, आज मी मस्तपैकी तुमका माझ्या बालपणीच्या गजाल्यो सांगतलंय. म्हणून मी आता बसलंय, म्हटलं तुमच्याशी खूप माका काय काय सांगूचं असा. तर मी आता ना रोज एक एक टॉपिक तुमच्याशी शेअर करतलंय. तर ना आज मी माझ्या बालपणाच्या गोष्टी तुमका सगळे सांगतले. तर ह्यो व्लॉग असा ना तो थोडंसं मालवणी आणि थोडं मराठीत, कारण माझे बरेच सबस्क्रायबर असतात ते काही सांगतात की मालवणीत व्हिडिओ बनव आणि काही सांगतात की शुद्ध मराठीत बनव, त्यामुळे ह्यो मिक्स असतलो. तर नमस्कार, मी Vrushali More म्हणजेच तुमची सिंधू कन्या. आणि एक टॉपिक मी तुमका शेअर करूक जाते, म्हणजे माझं बालपण, माझं माझी शाळा, माझं कॉलेज, कोण कोण शिक्षक होते. कारण आताच पाच सप्टेंबरला शिक्षक दिन झालो, तर बऱ्याच जणांचे मी स्टेटस बघितले. त्यामध्ये सगळ्यांनी आपल्या गुरुवर्यांचे, शिक्षकांचे, सगळ्यांचे लावल्याने होते स्टेटस. तर म्हटलं की आपण पण ह्या टॉपिकवर बोलाया, पण मागा माहिती असा खूप लेट झाला, पण तरी पण म्हटलं की आपण बोलूया. शिक्षक दिन, शिक्षक दिन म्हटलं की प्रत्येकजण आपल्या शिक्षकांचे फोटोज लावतात, बरोबर. कोण आपल्या आईवडिलांचं, प्रत्येकाचा पहिला गुरु हा आणि पहिला शिक्षक हा आपले आईवडीलच असतात. तेच आपल्याला बोलायला चालायला शिकवतात, तेच आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. त्यामुळे पहिले शिक्षक, पहिले गुरु हे आपले आईवडीलच असतील. पण त्यानंतर असे बरेच आपल्याला गुरु मिळतात, त्यांच्याकडून बरंच काय काय शिकायला मिळतं. त्यामुळे आज मी ह्या टॉपिकवर तुमच्याशी तुमच्याशी शेअर करणार आहे. जसं की आपल्या सगळ्यांकाच माहिती असा शिक्षक दिन का साजरो केलो जाता, तरी पण मी परत एकदा सांगतोय. आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिन म्हणून साजरो केलो जाता. <coughs> ओके, तर मी स्टार्ट करते माझ्या बालपणापासून. <coughs> आताच गणपतीत गावाक जाऊन इलो आणि गावाकडे भरपूर पाऊस पडता आणि सगळीकडे साथच सुरू झाली आता तापा खोकल्या सर्दीची. तर मी ती <clears throat> साथ घेऊन परत इले <laughs> मुंबईत आणि माका खूप सर्दी झाली होती, खोकलं लागलं होतं, त्याच्यामुळे माझे बरेच व्लॉग हे लेट इले, त्यामुळे ह्यो व्लॉग पण मी खूप लेट शूट करते. <clears throat> तर ना आपण आता आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर माझा बालपण, माझो जन्म ह्यो ओसर गावातच झालो आणि ओसर गावात एक छोटासा एक वाडी असा, गवळवाडी म्हणून, तिथे माझा जन्म झालो. आणि मा माझा बालपण तसा सर्वसाधारणच गेला, कारण माझे वडील <clears throat> शेतकरी होते, शेतकऱ्याच्याच घरात माझा जन्म झालो. त्यामुळे माझी लाईफ काय अशी लक्झरियस गेली नाही किंवा एकदम लाडा प्यारात गेली नाही, हा प्रेमात गेली हा, लाडात गेली नाही हा. <clears throat> म्हणजे चार टाईम खाऊन पिऊन आम्ही मस्त अशी लाईफ माझी होती.
तर सगळ्यात पहिला मी अंगणवाडीत गेले. तर अंगणवाडीत आमका आमचे लाडके बाई जे अजूनही असत <laughs> आणि सगळ्यांच्या लहान पोरांच्या सगळ्यांच्या तोंडाक त्याच बाईंचा नाव असता, ते म्हणजे आमचे हर्षाबाई. त्याच्यानंतर आमका म्हणजे एक अंगणवाडीचे हे असत म्हणजे बालवाडीचे बाई आणि त्यांच्याबरोबर एक मदतनीस असता, ती कदम काकी. तिका आम्ही कदमीन म्हणतो किंवा कदम काकी म्हणतो. त्यांचं नाव असं ना गुलाबी असा, तर आमच्या इकडची माणसं गो गुलग्या पण म्हणतात. नाव खूप सुंदर असा गुलाबी, <clears throat> एकदम वेगळा नाव. ते काकी ते काकी आमच्या शेजाऱ्याकच राहतात. तर त्यांच्याशी अजूनही आम्ही आता एवढी मोठी झालो ना, तर अजूनही त्यांच्याशी आमचा संपर्क, कॉन्टॅक्ट आणि हे तसाच असा, जा काय लहानपणापासून जा बॉन्डिंग होता, खरंच खूप छान आमची हर्षाबाई आणि कदमीन काकी. <clears throat> आणि आमच्या गवळवाडीतच ओसरगाव गवळवाडी म्हणून शाळा असा, ती पहिली ते चौथी असा, म्हणजे बालवाडी झाली आणि पहिली ते चौथी अशी झाली. तर पहिली ते चौथी माझा हे आमच्याच गावात, माझा घर रस्त्याच्या ह्या साईडी थोडासा आतमध्ये आणि रस्तो पली ओलांडून पलीकडे आमची शाळा होती. <clears throat> तर शाळेत कायम माझी आईच सोडायला यायची, कारण रस्ता होता आणि आम्हाला ओलांडायला, आणि आम्ही लहान पहिली दुसरीच्या मुलांना कु कुठे काय कळणार ना, त्यामुळे आई माझी रस्त्याच्या पलीकडे आम्हाला गायची. मग आम्ही शाळेत जायचो, रस्त्यावरून ती शाळा दिसते. <clears throat> तर आम्ही आमच्या वर्गात माझ्या मते तीन चार मुलगे आणि चार मुली, आम्ही चार मुली होतो एवढं माका आठवता. सायली, जुईली, वृषाली आणि पूजा अशी आम्ही चौघा होतो. आणि मुला होती, मुलगे होते. आणि म्हाका माझ्या शाळेतली सगळ्यात गोष्ट एक आठवता ती म्हणजे आमच्या शाळेच्या ना पाठीमागे एक मोठा ह्याचा आवळ्याचं झाड होता आणि भरपूर आवळे धरायचे. आमची म्हणजे आम्ही शाळेत लवकर जायचो का तर आमका आवळे निवडूक गावक होये. आणि मधल्या सुट्टीत पण सुट्टी झाली रे झाली, घंटा वाजलेले वाजली की आम्ही सगळी पळत पाठीमागे जायचो, कारण आमका आवळे निवडूचे असायचे. आणि आवळ्याक असं आडो होतो आणि आड्याच्या पलीकडे पण आवळे पडायचे. मग आम्ही असं एक भोक्सो काढलो होतो, त्या भोकातनं आम्ही असं जायचं आणि आवळे निवडायचो. <clears throat> खूप सुंदर. आणि बॅग होती, त्या बॅगेतसून आम्ही एक ताट घेऊन जायचो, कारण आमका पोषण आहार मिळायचो. त्यामुळे आम्ही सगळी मागचं मागे एक असं वरांडो होतो, त्या वरांड्यात आम्ही सगळी बसायचो एकत्र, आम्ही जेवायचो बिवायचो. तर मस्त केला माझं हे. आणि ना मी तुमका एक बालपणाची गोष्ट सांगते. आमच्याकडे ना तेव्हा <clears throat> कोणतोही सणसूद असलो ना, म्हणजे तुम्ही दिवाळी म्हणा किंवा गणपती म्हणा, अशा सणासुदीच्या एका ना आमच्याकडे एक कासार यायचो आणि सगळ्यांच्या घराने फिरायचो. तर आम्ही शाळेत असायचो ना तेव्हा आमका कळायचं, म्हणजे कासार आमच्या तिकडनंच जायचे ना शाळेच्या, मग आमका कळायचं की हां इकडनं आता पलीकडे गेला म्हणजे कासार आता आमच्याकडे येतलो. त्यामुळे आमका पण बांगडे भरूचे असायचे. <clears throat> तर आम्ही ना काय करायचो, आम्ही दोघा तिघा होतो ना, तिघे आम्ही उगाच हे करायचो की माझ्या पोटातच दुखता, माका बराच वाटत नाही, आम्ही घराक जाताना असं कारण सांगायचं, आम्ही आम्ही घराक पळायचो का आता आमका बांगडे भरूचे असायचे.
<clears throat> असे बरेच किस्से असत छोटे मोठे, ते माका अजूनही आठवतात आणि खरंच खूप छान बालपण होता. तेव्हा मोबाईल नव्हते, टी व्ही नव्हती आमच्या त्या लहानपणीच्या काळात, काहीही नव्हतं. आणि टी व्ही जरी असली तरी ती एकाकडे कोणाकडे तरी असायची. आणि आम्ही शक्तिमान वगैरे, शकालाका बुमबुम वगैरे ते बघूक आम्ही त्यांच्याकडे जायचो. पण आमच्याकडे टी व्ही त्या काळात नव्हती, त्यामुळे आम्ही असा मस्त लाईफ नेचरमध्ये जगलेली असा आणि खूप आम्ही एन्जॉय केलेला असा. शेती म्हणा, ढोरा गुरा बैल सगळा <clears throat> या सगळा जगलेला असा. तर शेती आणि त्याबद्दल अजून काही किस्से बरेच असत, ते मी तुमका ना माझ्या नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगेन. तर आज आपलो टॉपिक असा की माझा बालपण, माझी शाळा, माझा कॉलेज कसा काय ह्याच्यावर. ओके, तर पहिली ते चौथी आमका माका आठवता तांबेबाई, राणेबाई, शिरसाटबाई. हां, तर शिरसाटबाईंचा एक किस्सा असा ना, तो माका आठवता, तो माका खरंच तुमका शेअर करू सारखो वाटता. तर शिरसाटबाई आमका शिकवूक नव्हते, पण मी जेव्हा लहान होते, माझ्या दीदी होते ते पुढच्या वर्गाक, आणि मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मी म्हणजे बालवाडीत वगैरे होतंय आणि माझी आई वगैरे नेऊ घ्यायची ना, तर सॉरी बालवाडीत वगैरे होते तेव्हा शिरसाटबाई आहेत ना ते म असे माझे गाल ओढायचे. आणि मी लहान होते ना तेव्हा मस्त गोलूमोलू होते, तेव्हा सगळीच जणं माझे ना गाल ओढायची. <clears throat> तर हां, शिरसाटबाई म्हाका अशे माझे गाल ओढायचे आणि सांगायची, गो पांढऱ्या, तू इतका पांढरा कसा काय? तर मी तांकां सांगायचं काय तर, बाईनू मी ना दिवसात चार चार वेळा न्हातय म्हणून मी पांढरा असोय. <laughs> आणि ना हे गोष्टी एवढे पण म्हाका आठवत नाही आणि थोडेफार आठवतात पण पण असे बालपणीचे माझे काही किस्से असत ना, ती माझी आई, माझी आजी म्हाका सांगायची आणि खूप म्हाका हसाक येता अजूनही ते आठवून. पण हे जे काही असत ना पहिलीपासूनचे ते काही किस्से, ते म्हाका अजूनही आठवतात. आणि अजून बरेच किस्से असत ते मी तुमका सांगानच ह्याच्या पुढे प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर पहिली ते चौथी माझा ओसरगाव गवाळवाडी ह्या शाळेत शिक्षण झाला. चौथी प नंतर आम्ही पाचवीत गेलो, तर आमच्याकडे ओसरगाव तलाव म्हणून असा, त्या तलावावर पाचवी ते सातवी अशी शाळा असा. तर बाकीचं शिक्षण माझा पाचवी ते सातवी त्या शाळेत गेला. तर आमका पास मिळायचो, तर आम्ही आमच्या घराकडनं म्हणजे जास्त लांब नाही हा, दीड दोन किलोमीटरच असा, तरी पण आम्ही चलत नाही जायचो, आम्ही बसनेच जायचो. तर पाचवी ते सातवी, हां, पा पाचवीत आमका पेडणेकर बाई म्हणून होते, आमका गणित शिकवूक होते आणि आमका लय मारायचे, लय म्हणजे लय. आम्ही सगळ्यात घाबरायचो ती त्या बाईंका. अभ्यास नाही झालो काय नाही झालो का आमका पट्टेन असे ना उभे असे फटके द्यायचे. <laughs> आणि सहावीक आमका हजारेबाई होते, हजारेबाई खूप छान होते, प्रेमळ होते. आणि सातवीक पण आमका सातवीक आमका सावंतबाई होते, ते पण खूप छान प्रेमळ होते. मार तर आम्ही खालोच असा, कारण अभ्यास नाही झालो काय मार खायचोच आम्ही, पण आम्ही खेळायचो. आणि मी मेन म्हणजे ना स्पोर्टमध्ये खूप पुढे पुढे, माका खूप आवडायचं खेळाक, त्यामुळे कबड्डी म्हणा नको, रिले म्हणा नको, लांब उडी म्हणा नको, उंच उडी म्हणा नको, एवढी माझ्याकडे सर्टिफिकेट असत, अजूनही एक फाईल भरलेली असा, एवढी माझ्याकडे सर्टिफिकेट असत.
आणि अजून एक माका किस्सो सांगू सारको तुमका वाटता तो म्हणजे सातवी. सातवीत मी स्कॉलरशिपला बसले होते आणि मग स्कॉलरशिप वगैरे क्लास वगैरे ह्या काय आमका माहीतच नसता, पण स्कॉलरशिप मग आमका जरा लवकर बोलवला जायचा. आमचे जे काही पेडणेकर बाई म्हणा किंवा सावंतबाई, हजारेबाई, त्यांनी खूप म्हणजे आमका मार्गदर्शन केल्यानी. आम्ही सगळीच मुलं नाही बसलो होतो, थोडीफार आम्ही बसलो होतो. आणि त्यामध्ये स्कॉलरशिपमध्ये मी केंद्रात पहिला इले होते आणि माझ्या मते मी आमच्या जिल्ह्यात सातव्या काय काहीतरी इले होते, माका आता कन्फर्म नाही आठवत पण इले होते. आणि तेव्हा माका स्कॉलरशिप मिळाली होती आणि मग पैसे पण मिळायचे माका, म्हणजे स्कॉलरशिप मिळतं ना ती पण माका मिळायची. तर असं होतो किस्सो. आणि आणि एक आठवता किस्सो तो म्हणजे ना आमची टीम होती ना कबड्डी, ती चांगली होती आणि आश्रमशाळा होती ना त्यांची पण कबड्डी टीम छान होती. तर आम्ही बोर्डव्याच्या शाळेत ना आम्ही क्रीडा स्पर्धा व्हायचे, आम्ही तिकडे खेळायला जायचो आणि तिकडे जिंकला तर वागदे शाळा होती तिकडे यायचो. मग त्याच्या पुढे काय आम्ही नाही गेलो, पण वागदेपर्यंत आम्ही गेलो. ओके. तर पाचवी ते सातवी असा माझं शिक्षण ओसरगाव तलाव, ओसरगाव नंबर एक ह्या शाळेत झाला. त्याच्यानंतर आमच्या गावात सातवीपर्यंतच असा, प पुढे असा पण ता तिकडे पोस्टाकडे असा, मग आम्ही तिकडे नाही, आम्ही मग आमका जवळ पडायचा कणकवली पण तेवढाच पडायचा ना, म्हणून बाकीचं शिक्षण आम्ही कणकवलीत घेतलं. आणि काही मुलं असत त्यांनी ओसरगाव पोस्ट तिकडे एक शाळा असा ना दहावीपर्यंत बारावीपर्यंत त्यांनी तिकडे, आणि का कसालात पण कॉलेज असा, मग काही जणांनी कसालात पण कॉलेज केल्यानी. पण आमका कसाल आणि माझ्या घरापासून कसाल आणि कणकवली ह्या डिस्टन्स सेमच पडता, त्यामुळे बाकीचं आम्ही शिक्षणचा काय असा ना ता कणकवलीतच घेतला. मग सातवी आमची तला तळ्यावरच्या शाळेत झाली. मग आठवीत आम्ही एस एम हायस्कूलमध्ये कणकवलीमध्ये गेलो. तर S M high school bus स्टँडपासून थोडासा लांब होता, आमका जरासं चालत जावा जावा लागायचा. पण भरपूर आम्ही आमच्याकडची पोरं असायची त्या, तर आम्ही सगळीजणं एकत्र चलत जायचो, त्यामुळे काय एवढं वाटायचं नाही. <clears throat> आठवी ते दहावी माझा शिक्षण एस एम हायस्कूलमध्ये. आणि आठवीतच आम्ही गेलो तेव्हा बापरे, म्हणजे काय कळत नव्हता, अशी बिल्डिंग आणि एवढी मोठी शाळा, आमका खरंच काय माहीत नव्हतं. आणि मग तेव्हा आमचे वडील वगैरे आमका असे एकदा ॲडमिशन घेऊक आणि एकदा सोडूक गेलेले. आणि तेव्हा खूप असं हे असायचा, तुकडे असायचे तेव्हा. हे सगळं पहिल्यांदाच. सातवीपर्यंत कसा एकच शाळा एकच वर्ग, आणि आठवीत गेल्यावर कसा अ ब क ड ई ड फ असं असे तुकडे असायचे. <clears throat> आणि खूप म्हणजे छान हे झाला. दहावीपर्यंत मी हुशार होते, माका कायम पहिल्या बेंचवर बसाक आवडायचा. आणि नंतर जेव्हा जसं कॉलेज गेलंय कॉलेजमध्ये गेलंय तर तसं माका <laughs> लास्ट बेंचवर जा म्हणजे बसाक आवडायचा. तर कॉलेजची स्टोरी मी तुमका नंतर सांगते. तर आमका सबनीस मॅडम होते, आमचे माळी सर होते. आमका पहिलेच आठवीत आमचे वर्ग शिक्षक होते ते माळी सर होते.
बांगर सर होते, पाटील सर होते, म्हणजे असे बरेच सर होते. आमका पी म्हणजे एक क्रीडाक आमका हेरवाडे सर होते आणि स्काउट गाईडला आमका प्रधान सर होते. तर खूप छान गेला तिकडे पण हे चांगले टक्के वगैरे. आणि त्यानंतर मग मी ॲडमिशन घेतलं आहे अकरावीत कणकवली कॉलेजला, म्हणजे विद्यामंदिर कणकवली कॉलेज जॉईन आहे ना कणकवली कॉलेजला. तर कणकवली कॉलेजला अकरावी बारावीत मी म्हणजे माका दहावीत टक्के होते काहीतरी अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी. मग मी कॉमर्स साईड घेतले, कॉमर्सला गेले. तिथे आणि मे मेन म्हणजे ना आठवी ते दहावी ना मी जास्त करून स्पोर्टच खेळत असायचे. मी म्हणजे बघूचा तेव्हा मी ग्राउंडवरच असायचं आहे, कोणते कोणते हे असायचे. आणि जेव्हा मी नववीत होते ना, हां तुमका ही स्टोरी सांगूची रवली, तेव्हा जेव्हा मी म्हणजे आमचे स्पोर्ट गेले होते कनेडी, कनेडीच्या शाळेतून. त्यानंतर आमच्या कणकवली च्या याच्यात ना एक हे लागली होती कबड्डीची मॅच. त्यामध्ये पूर्ण तालुक्याचे हे होते, स तालुकास्तरीय मॅचेस होते कबड्डीचे आणि त्याच्यात आमची टीम होती आमच्या ह्याची. आणि त्या कणकवली तालुक्यातून पूर्ण म्हणजे प्रत्येक तालुक्यातून एक एक सिलेक्ट करूचा होता. तर पूर्ण कणकवली तालुक्यातून माझं सिलेक्शन झालं होता. तेव्हा मी नव नववीत होते, नववी दहावी समथिंग काहीतरी होते, I think नववीत असतले. आणि तिथे सिलेक्शन झाला. त्याच्यानंतर आमचो कॅम्प लागलो. कॅम्प होतो कनेडी हायस्कूल. कनेडी आठ दिवस कॅम्प. कॅम्प झाल्यावर लगेच आमची स्पर्धा होती जालना. मग मी लाईफमध्ये आयुष्यात पहिल्यांदा मी कुठेतरी बाहेर जायला निघाली होती आणि पहिल्यांदा मी तेव्हा ट्रेनमध्ये बसली. पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास केला, तो पण दोन रात्र दोन दिवस असा ट्रेनचा प्रवास. म्हणजे आमच्या कणकवलीतून मुंबई दादर, दादरवरून जालना आणि जालन्यावरून तिकडे असं, म्हणजे असा तो सगळा प्रवास होता आमचा. सगळ्यात मोठा प्रवास. सगळ्यात पहिल्यांदा मी ट्रेनमध्ये बसली, सगळ्यात पहिल्यांदा मी त्या मुंबईला, ते पण असं दादरला गेली. असा तो सगळा प्रवास होता. छान आमच्या मॅचेस वगैरे झाल्या. त्यानंतर मी ॲडमिशन घेतलं आहे अकरावीत कणकवली कॉलेजला, तर आपण कॉमर्स साईड, अकरावी बारावी. आणि त्याच दरम्यान माझे वडील आजारी पडले. त्या टाईमला माझी दीदी आणि माझा भाऊ शिक्षणासाठी कोल्हापूरला बाहेर होते आणि मीच घरात होती. मी, माझी सत्याऐंशी वर्षाची आजी आणि माझी आई. माझे वडील म्हणजे अचानक त्यांना ते ब्रेथलेस झाले, धाप लागायला लागली, दम लागायला लागला आणि खूप म्हणजे वाईट सिच्युएशन आली होती त्या टाईमला, म्हणजे दहावी अकरावीच्या त्या दरम्यान.
त्यानंतर मग रिक्षा बोलवणे, घेऊन जाणे, हे सगळा प्रेशर माझ्यावर होता. कारण जर <clears throat> आपला नवरा, आपला कर्ता पुरुष जर घरात आजारी पडला आहे तर घरातल्या स्त्रीवर म्हणजे माझ्या आईवर खूप मोठं टेन्शन होतं. आई माझी म्हणजे चक्कर येऊनच पडत होती. माझी आजी म्हातारी होती, तिला काय सुचत नव्हतं आणि मी दहावी अकरावीतली मुलगी. ते सगळं जे काय आम्ही फेस केलं आहे तो क्षण, ते सगळं खूप खूप कठीण गेलं आमच्यासाठी. खरं तर हा टॉपिक मला नाही काढायचा होता, पण आता मी सांगते तर मला अचानक वाटलं की हे पण तुम्हाला शेअर करावं. आणि तिथून माझ्या वडिलांचा आजार आजारपण सुरू झालं. तेव्हापासून आता जवळजवळ बारा पंधरा वर्ष झाली असतील सुरू आहे हे सगळं. <clears throat> त्यामुळे मा मी काय झालं माहिती आहे, अकरावी ते पंधरावी माझं कणकवली कॉलेजमध्ये जरी झालं आणि मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की मी बॅक बेंचर, कारण आमच्याकडे कॉलेजमध्ये असं झालं होतं की बाबा हां ह्या रॉमध्ये मैत्रिणी, हां मग एक जण जायची, ती बेंच पूर्ण अडवून ठेवायची, मग ती म्हणायची नाही माझ्या मैत्रिणी येणार आहेत, माझ्या मैत्रिणी येणार आहेत. आणि मी कधी जायची कॉलेजमध्ये कधी नाही, त्यामुळे मला नेहमी पाठचीच एक एवढीशी कुठे तरी जागा मिळायची. मग मी म्हणून मी बॅक बेंचर झाले. आणि मेन म्हणजे ना मी खरं तर कॉलेजमध्ये खूप कमी गेली आहे, खूप म्हणजे खूप. कारण माझे वडील आजारी पडले, माझ्या वडिलांना खूप हाय बी पी आणि शुगरचा त्रास सुरू झाला. त्याच्यानंतर गोळ्यांवर होते, त्याच्यानंतर खूपच अजून हे झाला, ते परत म्हणजे ब्रेथलेस झाले, ॲडमिट झालं. आणि हे ही सगळी सिच्युएशन होती. आठ आठ पंधरा पंधरा दिवस आमचे हॉस्पिटलमध्येच गेले. असं नाही मीच केलं आहे, माझ्या भावाने, नंतर माझ्या दीदीनेही, आईने, आणि आम्ही सगळ्यांनी खूप खूप हॉस्पिटलमध्येच आमचे आत्ता म्हणजे तेव्हापासून आतापर्यंत हॉस्पिटलच्याच पायऱ्या आम्ही चढतो आहे. <clears throat> तर काय व्हायचं, दीदी आणि ती शिक्षणासाठी बाहेर असल्यामुळे वडिलांना मलाच घेऊन जावं लागायचं हॉस्पिटल. नंतर वडिलांना आठवड्यातून दोन वेळा डायलिसिस, म्हणजे जेव्हा बी पी आणि शुगर हाय झाल्यामुळे त्याचा सगळा इफेक्ट आणि टॅबलेट सुरू होते, त्याचा सगळा इफेक्ट त्यांच्या किडनीवर झाला आणि त्यांची एक किडनी डॅमेज फेल झाली. तर त्याच्यामुळे त्यांना डायलिसिस सुरू झालं आणि डायलिसिस सुरू झाल्यामुळे त्यांना तेव्हा आठवड्यातून दोनदा, म्हणजे तीन चार वर्ष आठवड्यातून दोनदा, आणि त्याच्यानंतर परत गोळ्या वगैरे झाल्या. आणि ते त्यांना खूप सवय होती पेनकिलर घ्यायची, पेनकिलरमुळे त्यांना अधिक त्रास झाला आणि त्यांची दुसरी किडनी डॅमेज झाली. त्याच्यामुळे आठवड्यातून तीन वेळा डायलिसिस त्यांना करावं लागतं आणि ते आतापर्यंत तीन आठवड्यातून तीन वेळा डायलिसिस आतापर्यंत ते सुरूच आहे. तर आता आठवड्यातून तीन वेळा नेणं शक्य नव्हतं.
म्हणजे गाडीने, प्रायव्हेट गाडीने किंवा रिक्षाने, कारण आमच्याकडून हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी चारशे ते पाचशे रुपये घेतात. तर तेवढं देणं हे नव्हतं, कारण माझा भाऊ पण शिकत होता, माझी बहीण पण शिकत होती आणि मी दहावी अकरावी शिकत होती. त्यामुळे आमच्या क- घरात कमावणारं कोणीही नव्हतं. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यावर माझी दीदी कामाला लागली, तिचा पेमेंट फक्त चार हजार होता. ती गोष्ट बाजूलाच राहू दे. तर माझे वडिलांना डायलिसिसला न्यावं लागायचं, त्यामुळे मंगळवार आणि माझ्या मते शुक्रवार असे दोन वार दिलेले होते. त्यामुळे ते दोन वार मग मी कधीच कॉलेजमध्ये गेली नाही. आणि मध्ये मध्ये पप्पांचं सुरूच असायचं, कधी ताप भरला, कधी उलट्या होत आहेत, कधी पोटात दुखतं आहे, असे सगळं सुरूच असायचं. सारखं सारखं आठवड्या पंधरा पंधरा दिवसांनी ॲडमिट असायचे. त्यामुळे पूर्ण द ते दिवस माझे हॉस्पिटलमध्येच असायचे. मी कित्येक रात्र, कित्येक दिवस मी हॉस्पिटलमध्ये काढलेली आहेत बसून. इतके घाणेरडे मी दिवस रात्र फेस केली आहे, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही आहे. अक्षरशः रात्रभर मी अंधाऱ्या रात्रात बसून काढलेला आहे. हा, तर त्यामुळे माझं अटेंडन्स फिफ्टी पर्सेंट पण नसेल कॉलेजमध्ये. आणि मी तसं म्हणजे मी आधी कोणालाच सांगितलं नव्हतं, कारण कसं आहे माहिती आहे, मी कमी जायची, मी कमी बोलायची, मला तेवढं बोलायला नाही जमायचं. मी आत्ता आत्ता हे बोलायला लागली आहे, ते पण माझा जॉब, माझ्यावर आलेली परिस्थिती, मला सगळं करावं लागलं, याच्यामुळे मी अशी बनली आहे आणि मी बोलू, नाही तर मी अजिबात बोलू शकत नव्हती. जरी मला कोणी मोठ्या आवाजाने बोललं तरी पण मी रडणारी मुलगी अशी होती. पण आता ह्या परिस्थितीने मला खंबीर बनवलं आणि मी आता धडधड बोलू शकते, मी <clears throat> सगळं करू शकते. तर त्यानंतर एक दिवस काय झालं माहिती आहे, एक स्टोरी मला आठवते. I think me last इयरला होती, थर्ड इयरला. आणि <clears throat> माझ्या मैत्रिणीने सांगितलं की वृषाली, उद्या ना असं असं ना आपल्या पूर्ण कॉलेजमधल्या ग्रुपचा ना आणि शिक्षकांचा फोटो काढायचा आहे, तू येशील का, तू ये हां, येशील का नाही, तू ये हां. तर म्हटलं अरे वा. आणि फोटोची मला आधीपासूनच फोटो व्हिडिओची आवड होती ना, तर म्हटलं ठीक आहे मी येते. आणि त्या दिवशी पप्पांचं डायलिसिस होतं, तर ते मी सांगितलं भावाला की तू घेऊन जा, मी जाते म्हणून कॉलेजमध्ये, मला जायचं असं असं असं. आणि मी कॉलेजमध्ये गेली आणि <clears throat> फोटो वगैरे काढला. तर एका सरांनी ना, मी आता नाव नाही घेत, एका सरांनी ना मला टोमणा मारला की बाकी कॉलेजमध्ये यायला नको, फोटो म्हटले की काही मुलं येतात. तेव्हा मला इतकं वाईट झालं, इतकं वाईट वाटलं होतं, इतकं वाईट वाटलं होतं. मला कळलं तो टोमणा मलाच होता, ते मलाच उद्देशून बोलले होते. त्यानंतर इतकं रडायला आलं ना, सर असे जात होते, त्यांना भेटली आणि मी माझी सगळी स्टोरी सांगितली. सरांना पण सा ऐकून खूप वाईट वाटलं. तर सर बोलले की ॲटलिस्ट निदान तू आम्हाला सांगायचं, बोलायचं तरी. तर म्हटलं असं असं आहे, त्यामुळे मी कॉलेजमध्ये येत नाही आहे सर, असं असं आहे. तर मग मला बऱ्याच सरांनी, आमच्या क्लास टीचरनी वगैरे आम्हाला मला मला समजून घेतलं.
<clears throat> हां, त्याच्यानंतर ना मी तुम्हाला अजून एक ह्या सगळ्या ह्याच्यात एक गोष्ट सांगायची म्हणजे राहूनच गेली. जेव्हा आम्ही मी फर्स्ट इयरला गेली तेव्हा आम्हाला सगळं नवीन होतं, टॉपिक नवीन, शिक्षक नवीन, सगळं नवीन, वर्ग नवीन, सगळं. आणि आमचा बिझनेस कम्युनिकेशन म्हणून एक आम्हाला सब्जेक्ट होता. तर आणि आम्हाला ना फराकटे सर होते. <laughs> ते फराकटे सरांचं पहिलं लेक्चर, आम्हाला सगळंच नवीन, तो सब्जेक्ट पण नवीन आणि पूर्ण इंग्लिशमध्ये, आणि सर पण एवढे फडफड फडफड इंग्लिशमध्ये बोलत होते. म्हणजे सर कधी आले, काय फडफड फडफड बोलले आणि गेले, आम्हाला काही कळलंच नाही. <laughs> फक्त एवढं कळलं की सर आलेत, काहीतरी बडबडलेत आणि गेलेत. आता तुम्ही सांगा, गावातल्या मुला एवढं पण आमच्याकडे इंग्लिश क तसं चांगलं नाही आणि शिक्षण पद्धती म्हणजे इंग्लिश तेवढं कोणाचंच चांगलं नाही आणि तेवढं चांगलं शिकवलं पण जात नाही. तर बेसिक माहिती होतं आपल्याला किंवा बेसिक नॉर्मल आपलं कोणतरी साधं वाक्य बोललं तर आपल्याला समजायचं. तर सर आले, काय अगदी इंग्लिशमध्ये काय बोलले काय, आमच्या सगळं डोक्यावरून गेलं. <laughs> तर असंही होता. त्यानंतर आम्हाला अकाउंटला जे सर होते ना ते पहिले पडेलकर सर होते, नंतर म्हणजे अकाउंटचे दोन भाग असतात स्पेशलायझेशन घेतलं तर. तर आधी आम्हाला पडेलकर शिकवायला होते आणि नंतर आम्हाला गावडे सर हे होते. तर गावडे सर थोडेसे यंग, म्हणजे माझ्याच भावाच्या भावाचे क्लासमेट, त्यामुळे ते ओळखीचे होते. तर सगळ्यात म्हणजे चांगलं हे आणि आठवणीत राहण्यासारखे म्हणजे सर म्हणजे ज्यांची ज्यांची नावं घेतली आहेत ते सगळे सर, सगळे मॅडम आमच्या माझ्या लक्षात आहेत अजून. जसं बी कॉम झालं तर मला शिक्षणाची म्हणजे हे होती की नाही नाही आपल्याला अजून शिकलं पाहिजे, म्हणून मग मी एम कॉमला ॲडमिशन घेतलं. तर एम कॉमला ॲडमिशन घेतलं आणि तो मेला कोरोना आला. तर माझं एम कॉम हे कोरोनात गेले. तर सगळीजणं अजूनही मला चिडवतात, हां तू कोरोना बॅचचा, कोरोनातला एम कॉम, कोरोना कोरोना असं बोलतात. पण खरं सांगायचं तर तीन सेमिस्टर माझे कोरोनात गेले आणि लास्ट सेमिस्टर जो चौथा सेमिस्टर होता तो माझा तो आम्हाला लेखी द्यावा लागलेला आहे, कळलं ना. तर ह्यामध्ये पण मोठा किस्सा आहे. ज्या आमच्या एक्झाम व्हायच्या ना कोरोनामध्ये, एम सी क्यूमध्ये व्हायच्या आणि ऑनलाईन असायचं, लिंक टाकायची आणि हे द्यायचं एम सी क्यू म्हणजे क्वेश्चन आणि त्याला चार ऑप्शन. म्हणजे असं वाटायचं की इतकं सोपं असं, म्हणजे खूप मजा आली खरंच, पेपर द्यायला खूप छान म्हणजे मजा आली. आणि जेव्हा कोरोना संपला आणि जेव्हा लास्टला लेगी परीक्षा देताना मग आमची चांगलीच वाट लागली, पण देवाच्या दयेने आम्ही पास झालो. असं होतं माझं शिक्षण, अशी होती मा माझी बालपणची स्टोरी. माझं मी कुठे कुठे शिक्षण केलं, कसं कसं केलं, काय काय मला हे भरपूर सारं सगळंच काय मला नाही, जे जे आठवत होतं, जे जे मला असं म्हणजे वाटलं हे हे सांगावं, जे जे ते मी सगळं तुम्हाला आता सांगितलं आहे. तर आपण अशा बऱ्याच टॉपिकवर चर्चा करणार आहोत आणि माझ्या काही गोष्टी आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सांगा. तुमच्याही बालपणाचे काही किस्से असतील सांगावेसे तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी कोणकोणते टॉपिकवर तू टॉपिक तुमच्याशी शेअर करू ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.